Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज मी बनवणार आहे सरसों दा साग और मक्के दी रोटी. पंजाबी स्टाईलमध्ये बनवणार आहे बघा, म्हणजे त्या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये बनवलं जातं आणि खूप एकदम ट्रेडिशनल पद्धतीने वगैरे बनवलं जातं. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे जास्त याला बनवत नाही आणि हे साग जो आहे तर हा भेटत पण नाही जास्त, पण भेटला तर नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागतो, एकदम भारी लागती बघा त्याची भाजी पण खूप टेस्टी लागती खरंच. तर इथे काय करायचे, खूप सारा भाजीपाला घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे जो साग आहे तर तो खूप सारा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पालक घ्यायची आहे, मेथी घ्यायची आहे, परत तुमच्याकडे जर का मु मुळीचे जे पत्ते असतील तर तर ते पण घ्यायचे. तर सगळ्या ज्या भाज्या आहेत तर चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर काय करायचे की चांगलं म्हणजे जेवढं बारीक होईल ना तितकं तुम्हाला बारीक कापायचं आहे याला. जर तुम्ही चॉपर चॉपरमध्ये तर एवढं होणार नाही, पण हाताने जितकं बारीक होऊ शकतं तितकं तुम्ही करून ब करायचं आहे. तर इथे मी मी ज्या सगळ्या भाज्या ज्या आहेत तर त्या धुवून घेतल्या आहेत चांगल्या. त्याच्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये मी टाकून देते आहे त्याला बारीक बारीक जितकं फाईन होईल तितकं ट्राय करते मी. तर काय केलं आहे की मोठी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे एक ग्लास भरून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय केलं आहे की सगळ्या ज्या भाज्या चिरलेल्या होत्या तर त्या त्याच्यामध्ये टाकल्या आहेत. तर पाणी आपण नंतर पण ॲड करू शकतो, जर का भाज्या जर का सुकत असेल शिजवताना तर तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी करून त्याच्यामध्ये टाकायचे. तर इथे मी त्याची म्हणजे त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर अद्रकचा तुकडा घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत चार आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर छान त्याची पेस्ट बनवायची आहे. तुम्ही डायरेक्टली पण टाकू शकता त्याच्यामध्ये, पण मी तसं नाही केलं, मी मिक्सरमधून काढून त्याच्यामध्ये टाकते आहे. तर इथे काय करते की आता म्हणजे पहिलेच मी मीठ टाकलं नाही, कारण की कसं आहे की ह्या भाज्या जे आहे तर त्या जेव्हा आपण ब टाकतो तर तेव्हा खूप साऱ्या दिसतात, तर त्याच्यासाठी मी नंतर मीठ टाकलं याच्यामध्ये. तर चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आणि जी पेस्ट बनवली होती ती त्याच्यामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आता इथून पुढे खूप मेहनतीचा भाग येतो बघा. तर आपल्याला काय करायचे की कंटिन्युअसली त्याला फेटत राहायचे, जसं आपण नाही का मूग डाळीचा हलवा कसा फेटत राहतो सेम तसंच त्याला एकसारखं असं करत राहायचे. तर मी थोडं कमी गॅसवर त्याला सोडून द्यायचे. तर इथे मक्के दी रोटी बनवती मी, मस्त मक्याच्या पिठाची भाकरी बनवतीये. तर गरम पाणी एकदम कडकडीत पाणी करायचे आणि त्याच्यानंतर त्या पिठामध्ये मक्याच्या पिठामध्ये टाकायचे, थोडं थोडं करून टाकायचे गरम पाणी.
तर गरम पाण्याने काय होतं ना की ती जी भाकरी आहे तर ती बनवायला खूप सोपी जाते, तुटत नाही किंवा फाटत नाही, एकदम व्यवस्थित भाकरी बनते बघा. आणि जास्त म्हणजे सॉफ्ट पण नका करू त्याला, म्हणजे मळ खूप चांगलं मळायचं आहे पण जसं की पतलं वगैरे नाही करायचं आहे. जी भाकरी आहे तर ती फुलणार नाही, तर त्याच्यासाठी मस्त जे पीठ आहे तर ते मीडियममध्ये छान त्याला सॉफ्ट बनवायचं आहे. त्याच्यानंतर मस्त अशा एकदम फुलणाऱ्या भाकरी मी बनवल्या आहेत बघा. तर बघू शकता ज्या भाकरी आहे तर त्या पण बनवून तयार झाल्या आहेत. मक्के दी रोटी रेडी झाली आहे. आणि इथे जो साग आहे तर तो पण म्हणजे थोडासा सुकला होता, तर त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलं आणि त्याला फेटलं. त्याच्यानंतर काय केलंय की इथे मक्का मक्याचं पीठ घेतलंय दोन चमच, त्याच्यामध्ये पाणी टाकलंय, मिक्स करून घेतलंय त्याच्यानंतर. आणि काय करायचे की सागमध्ये पण थोडं ते टाकायचे, एकदम पूर्ण टाकू नका, नाही तर काय होणार की ते एकदम ठीक होऊन जाणार जे साग आहे तर तो. काय करायचे, जे आपण पाणी बनवलं होतं मक्याच्या पिठाचं तर ते थोडं थोडं करून त्याच्यामध्ये टाकायचे आणि एकदम फेटत राहायचे, कंटिन्युअसली त्याला फेटत राहायचे, एकदम असं स्मूथ वगैरे होईपर्यंत त्याला चांगलं फेटत राहायचे. तुमच्याकडे रई वगैरे असेल तर तुम्ही त्याने पण ट्राय करू शकता, पण माझ्याकडे रई नव्हती तर मी चमच्यानेच त्याला मिक्स केलंय चांगलं आणि बारीक असं चमच्यानेच त्याला बनवलंय. तर इथे जो आहे तर तो थोडासा टाईम लागतो, इथे पेशन्स ठेवावे लागतात, कारण की मला इथे कमीत कमी अर्धा तास झालाय मी कंटिन्युअसली फेटतीये. आणि फेटल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ झालंय बघा. तर मी त्याला सिंपलसा तडका देतीये बघा. तर इथे काय करते की लाल मिरच्या घेतल्यात दोन आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या बारीक चिरून घेतल्या आणि एकदम कडकडीत तेल झाल्याच्या नंतर त्या सागमध्ये टाकलंय आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यानंतर तुम्ही बटर टाकू शकता, ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. तेलाने पण छान टेस्ट येते, पण जे बटर आहे तर त्याने अजून चांगली टेस्ट येते. जे आपला साग जो आहे तर तो एकदम बनून तयार झाला आहे, एकदम म्हणजे मी ट्रेडिशनल पद्धतीने बनवलं आहे बघा. म्हणजे जसं की ते चुलीवर वगैरे <laughs> बनवतात तर तसं नाही बनवलं, पण गॅसवरच एकदम म्हणजे बरेचसे जण काय करतात त्याला मिक्सरवरून फिरवून घेतात, त्याच्यानंतर त्याच्या त्याला बनवतात, पण मी तसं नाही केलंय. स्वस्थ रहा, मस्त.